नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील राजाळे येथील जानाई देवी मंदिर भेट देण्यासाठी. हे मंदिर साधारणपणे 500 वर्षापूर्वीचे आहे. 500 वर्षापूर्वीचे मंदिर आहे. तर पाहू शकता हे मंदिर कसं आहे. हे मंदिर यादवकालीन किंवा हेमाडपंथी पद्धतीचे मंदिर आहे. हे फलटणपासून साधारणपणे 12 किलोमीटर अंतरावरती आहे. ही मंदिराची समोरील बाजू पाहू शकता. हेमाडपंथी पद्धतीचे मंदिर. मंदिराचे बांधकाम अजूनही मजबूत पद्धतीचे आहे. हे दगडांमध्ये बांधलेलं बांधकाम आपण नक्षीदार पाहू शकता. तर चला घेऊया देवीचे दर्शन. ही देवी राजाळ्याची ग्रामदैवत असून फलटणचे नाईक निंबाळकर यांची पण देवी.